नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला फेब्रिक पेंटिंगचा क्लास आहे. तर बघा, आजचा आपला हा 6वा क्लास आहे. या अगोदर 5 क्लास आपले कंप्लीट झालेले आहेत आणि आजचा आपला हा 6वा क्लास आहे. तर बघा, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी हे शेड कसे तयार करायचे तर हे शिकवलेलं आहे. म्हणजे बघा, आता पहिला हा शिकवला, वरती डार्क आणि आतमध्ये म्हणजे खालच्या बाजूने फेंट. त्यानंतर हा शिकवला, वरच्या बाजूने फेंट आणि खालच्या बाजूने डार्क. अशा प्रकारे हे मी तुम्हाला पाकळ्यांचे प्रकार शिकवले आणि तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही अशा प्रकारे फ्लावर बनवायचा. आता याचा एक फ्लावर बनवायचा आणि याचा एक फ्लावर बनवायचा आणि अशा प्रकारे त्याला कलर करायचा. तर कुणाकुणाला हे जमलं मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की तुम्हाला जमतंय. आणि जर तुम्हाला नसेल जमत तर मग तुम्हाला नसेल समजत तर मला तसंही सांगा, ठीक आहे. म्हणजे आपण अजून समजावून सांगण्याचा प्रयत्न करूयात, अजून वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करेल, ठीक आहे. तर आता इथे मी कलर्स, ब्रश आणि या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, ठीक आहे. तर कलर्स आपले फेब्रिक कलर घेतलेले आहे, ॲक्रेलिक कलर पण आहे. आता तुम्हाला जर तुम्ही कुठले पण कलर घेऊ शकता, तुम्हाला जर हे फेब्रिक कलर नाही मिळाले तर हे ॲक्रेलिकचे कलर पण तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता आज आपण याच्यावरती बघा, आज पण मी तुम्हाला शेडिंग शिकवणार आहे, शेड कसे तयार करायचे ते शिकवणार आहे, परंतु यामध्ये पण थोडा वेगळा प्रकार आहे. ठीक आहे. तर हे प्रकार आपल्याला यायला हवेत, म्हणजे बघा तेव्हाच आपल्याला हे वेगवेगळे फ्लावर्स तयार करता येतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी हे करून घेतलं. आता तुम्ही याच्याऐवजी फ्लावर बनवायचा आहे, ठीक आहे. आणि ब्रश घेतलेला आहे. तर आता इथे आपण 4 नंबरचा ब्रश किंवा 5 नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. मी इथे 4 नंबरचा ब्रश घेतलेला आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित पूर्णपणे असा डीप करून स्वच्छ असा हे करून घ्यायचा. त्यानंतर नॅपकिननी ब्रश पूर्ण पुसून घ्यायचा, रुमालने वगैरे. तर बघा पूर्ण हे बघा पूर्ण कोरडा करून घेतला मी, ठीक आहे. आणि आता इथे मी हा पर्पल कलर घेतलेला आहे, ठीक आहे. तर कसा बुडवायचा ब्रश कलरमध्ये याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठीक आहे.
तर आज आपण थोडासा वेगळा प्रकार बघणार आहोत. तर हे बघा, अगोदर आपल्याला साईडने हा कलर असा पसरून घ्यायचा. हे कलर जे आहे ना हे खूप सॉफ्ट आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा पूर्णपणे अशा प्रकारे हा स्प्रेड करून घ्यायचा. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला व्हाईट कलर घ्यायचा आहे. ठीक आहे, हा आपण साईडला ठेवून देऊयात. तर बघा ब्रश तसाच आहे. ठीक आहे, थोडासा व्हाईट कलर घेतला. तर बघा अशा प्रकारे इथे आपल्याला व्हाईट कलरने हा लाईट करून घ्यायचा आहे बघा. तर बघा असं जास्त पण आपल्याला इथे लाईट नाही करायचा आहे आणि जास्त पण डार्क नाही ठेवायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता बघा तसाच ब्रश आहे, परत व्हाईट कलर घेतलाय. बघू शकता तुम्ही, पूर्ण क्लीन करून घेतलाय मी. फक्त आपल्याला हा कलर आहे ना स्प्रेड करायचा आहे. बघा किती कलर तयार झाले इथे. ठीक आहे, आता थोडासा मी हा पर्पल कलर घेते.
बघा अशा प्रकारे इथे 3 कलर तयार झाले बघा अशा पद्धतीने. आता इथे वरती एकदम डार्क आहे, मध्ये थोडासा लाईट आणि खाली पूर्णपणे लाईट, म्हणजे मधल्या भागामध्ये पूर्णपणे लाईट आहे. सेम याच पद्धतीने परंतु उलटं करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर ते पण आपण करून घेऊयात. तर बघा किती सुंदर असा कलर दिसतोय बघा, किती सुंदर अशी जेव्हा याचं फ्लावर तयार होईल की तेव्हा किती सुंदर हे दिसेल. तर अशा प्रकारे आता आपण इथे थोडासा वेगळा कलर घेऊया. रेड नको आहे, रेड आपण घेतलेला आहे इथे. आपण ब्राऊन कलर घेऊयात. ठीक आहे, तर इथे मी ब्राऊन कलर घेतला आहे आणि ब्राऊन कलरचं पण सेम तसंच करायचं आहे. हे बघा, त्यामध्ये ब्रश पूर्ण डीप करून घ्यायचा, त्यानंतर साईडचा कलर अशा प्रकारे तुम्ही केव्हाही जेव्हा फेब्रिक पेंटिंग करायला घ्याल ना तेव्हा ह्याच पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, सॉरी, परत आपल्याला अगोदर लाईट घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला डार्क करायचं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी अगोदर काल पण असंच झालं आणि आज पण सेम तसंच झालं आहे माझ्याकडनं. तर व्हाईट कलर घ्यायचा अगोदर. ठीक आहे, ठीक आहे, आता आपण इथे व्हाईट कलर घेतला. त्यानंतर आता आपल्याला इथे ब्राऊन कलर घ्यायचा आहे. ब्रश तसाच ठेवायचा आहे. आता इथेच थोडासा ब्राऊन कलर होता ना तो मी इथे इकडे घेतला आहे ओढून, कारण हे बघा, तर बघा अशा प्रकारे हे झालं आहे.
ठीक आहे, परत व्हाईट कलर घेतला आहे मी. सॉरी, आपल्याला आता व्हाईट नको आहे, ब्राऊन कलर घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण ब्रश पूर्ण वॉश करून घेऊया आणि याला पूर्ण असं स्प्रेड करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचा, हा पूर्ण असा पसरवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण असा हा प्लेन करून घ्यायचं पूर्ण. ठीक आहे, झालं. त्यानंतर आतमध्ये ब्राऊन कलरचा डार्क शेड द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे डार्क दिसावं यासाठी आतलं बाजू. वॉश करून घेतलं आहे मी आणि आता आपल्याला याला व्हाईट कलरने बॉर्डर करून घ्यायची. तर पूर्ण असं आपल्याला हे प्लेन करून घ्यायचं. आता मी पूर्ण व्हिडिओ जो आहे तो पूर्ण रिअलपणे तुम्हाला दाखवते. जसं म्हणजे मला जेवढा इथे वेळ लागतो ना तेवढाच वेळ मी तुम्हाला दाखवते. इथे कुठेही मी फास्टमध्ये केलेलं नाही, कुठेही एडिट वगैरे जास्त काही केलेलं नाही आहे, जास्त म्हणजे केलेलंच नाही. जसा ओरिजिनल व्हिडिओ आहे तसंच ओरिजिनल तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा आता इथे लाईट कलर आला, त्यानंतर हे बघा आता इथे डार्क कलर आला आहे मध्ये, ठीक आहे. त्यानंतर थोडासा लाईट आणि त्यानंतर पूर्णपणे लाईट, ठीक आहे. अशा प्रकारे इथे याच्या अपोजिट इकडे घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. असे हे दोन प्रकारचे इथे मी आज तुम्हाला पाकळ्यांचे प्रकार शिकवले. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे दोन फ्लावर करून बघायचे. इथे पण मी तुम्हाला दोन पाकळ्यांचे प्रकार कालच्या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहेत, त्याचे पण तुम्ही प्रकार नक्की करून बघितले असतील. तर मला तसं या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला समजतंय की नाही. आता आपल्याला पानांचे प्रकार बघायचे आहे, वेगवेगळ्या पानांचे प्रकार बघायचे आहे. पानांचे प्रकार जे आहे ना खूप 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 वेगळे आहे, परंतु शेड जे आहे ना ते अशाच प्रकारे आपल्याला त्यामध्ये तयार करायचे आहे. फक्त पानाचे प्रकार वेगवेगळे आहे, म्हणजे खूप सारे बघा आता जसे आपल्याला निसर्गाकडे जर जेव्हा आपण बघू तर कितीतरी प्रकारचे पानं आपल्याला दिसतात. तर जेवढ्या प्रकारचे पानं आपण काढू ना तेवढे कमी पडतील, इतके प्रकार आहेत. तसंच आपलं फ्लावरचंही आहे, जेवढे प्रकार आपण फ्लावरचे काढू ना तेवढे आपल्याला कमी पडतील, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे जेव्हा आपण घासून घासून हे घेतो ना तर तेवढं आपलं फ्लावरचं जे डिझाईन आहे ते छान तयार होतं. तर आता इथे एवढंच थांबत नाही बघा, आता इथे मी दोन कलरमध्ये तुम्हाला शिकवलं, इथे तीन कलरमध्ये शिकवलं, हेच आपण चार कलरमध्ये पण करू शकतो सेम याच पद्धतीने, ठीक आहे. हीच पद्धत वापरायची, दुसरी कुठली वेगळी पद्धत वापरायची नाही. ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि अशा प्रकारे हे फ्लावर नक्की करून बघा, तुम्हाला समजतंय की आवडतंय की नाही ते पण मला सांगा. म्हणजे आपल्याला क्लास कंटिन्यू ठेवायचे की नाही तसंही मला सांगा. कारण बघा आपल्या या क्लासला तरी बऱ्यापैकी तुमचा सपोर्ट मिळालेला आहे, ठीक आहे. तरीही जसं आपल्या अरिवर्कच्या क्लासेसला मिळालं ना त्या पद्धतीने या क्लासला मिळालेला नाही आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर सांगा, नसेल आवडत तर आपण इथे स्टॉप करूयात, ठीक आहे. तर आजच्या पुरतं इतकंच, आपण पुढच्या क्लासमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.